हाय, नमस्कार. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहेत. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी मुलांना नाही का फिरायला घेऊन चालले. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आदित्य निघाले बघा. अरे, इथं बघा, पिकनिकचं सामान घेऊन आदित्य. मग जिथे इथं आता नमाज झाल्या तर संपले, लोक निघाले. आरोही बघा पुढं चालले. आदित्य. एकदम मस्त वातावरण आहे, थंड वातावरण. 7 वाजेपर्यंत येऊ आम्ही परत, कारण की आदित्यला क्लासला जायचं आहे ना. बघा, इथं कैऱ्याचं झाड आहे, लय मोठं आहे. आले असतील पण आम्ही ना पहिलं इथून बघा, आल्यात आल्यात बघा. हे कैऱ्याचं झाड आहे ना, कुठं आली नाही आता 2-3 महिन्यापासून. इथं मतदानच्या वेळेस आली होती आणि त्या दिवशी रेसला एक आली तेव्हा काय पाहिलं नाही. हा बघा, लय मोठा कैरं लागतो तिथं. आता पण आले छोटे छोटे, म्हणून दाखवते. हा बघा, आतमधून झूम केलं पण नाही दिसत.
हे काय रे बघ.
दिसत नाही. हे बघा, छोटे छोटे अजून वाढलेले बघा समोर आहे बघा. इथं इथं हे बघा, अजून एवढे दिसत नाही. लय कैरे असतात तिथे, लय मोठा कैर होता तिथले.
मग त्या कुकरात पडले.
क्या नाम है इसका? ओरिओ. ओरिओ म्हणलं की बघतोय.
लायब्ररी आहे.
हाय.
मला काय करतात?
होय ना.
कसे भेटतात काय तुला? अरे, इथं येतंय, येतंय.
कसं मोठं आहे.
यार, बाप. गाडी आली.
बघा, आम्ही तर गार्डन पशी आलो होतो बघा.
ही आधी तेव्हा.
मस्त आहे, रेसकोर्समध्ये गार्डन आहे. कुत्रे बघा किती छान छान घेऊन येतात संध्याकाळचं फिरायला. सरक ना आधी.
तुम्ही दाखवू नको.
बघा, इथं घोड्यांची रायडिंग चालली आहे बघा. गरम लय झालं, गरमी सुरू झाली मुंबईमध्ये. हे बघा, घोडा रायडिंग करतोय. लय भरपूर आहे तिकडे आतमध्ये, आतमध्ये भरपूर आहे. बाकीचे भारी एक गेलं तो पण.
एका घोडाचे 1 करोड असतात, 1-2 करोड.
बोलू नको रे. कसे चालले बघा. तिकडे पण आहे असे सगळीकडे पळतात. बघा, हा पण पळतोय, इकडे एक पळतोय, पुढं पण आहेत.
मुली पळतात.
मुली आहे तिकडे तर पळतात आहे.
मुलं मध्ये दिसेल.
हे बघा, आम्ही त्या दिवशी रेसला आलो होतो ना, तिथं बसलेलं बघा इथं इथं. हे बघा इथं. तर तुम्हाला नाही का व्हिडिओ आपण काढला होता, बघा इथं होतो, इथं बसलेलं बघा. ते पाणी मारतात ना ते बघा तिथं होतं ना. हे घोडे असे इकडून पळतात ते असं सगळं रेस असल्यावर. <laughs> आलाय व्हिडिओमध्ये कोण आहे का? क्या नाम है रे? नाम क्या है तेरा? पूछा है ना, किधर बॉल है?
बोले.
क्रिकेट खेलते.
हो.
Thank you.
केवढे क्यूट कुत्रे. डेंजर है बूट. अरे मैं मार दूंगा चिप्पू, मस्ती ज्यादा ही हो रही तेरी.
फटाफट आदित्य बघा. लवकर आता 6:45 झालेत. आदित्यला क्लासला जायचं आहे म्हणून लवकर आलो, नाही तर थांबलो असतो आम्ही जरा वेळ. त्याला क्लासला जायचं, 7चा क्लास आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण काढलेले छोटे छोटे 2-3, ते पण नक्की बघा. चला आता बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.